तुझी अवलाद गिधाडाची आहे. जरा नंग्या, तू गिधाड आहे, गिधाड. तुझा ना चेहरा सुद्धा गिधाडासारखाच आहे. तू मेलेला ढोर शोधतोय, तू मेलेला ढोर शोधतोय. शिकार करण्याची अवकात तुझ्यात नाही रे, शिकार करण्याची धमक तुझ्यात नाही. खुनशी नाहीये आमची जात, खुनशी नाही. अरे तू खुनशीच आहे, मुघली मराठा आहे तू, औरंगजेबची औलाद आहे तू, नाजायज औलाद. हो मी बोलणार. अरे तुला पण लेकी आहेत. मला सांग, कुठल्या आतापर्यंत बीजेपीचा असेल किंवा हिंदुत्ववादी कार्य करत असणारा असेल, तुझा विरोधक कुठलाही असू दे, कुठला तुझा विरोधक आहे की त्यांनी तुझ्या लेकींचे फोटो वापरले? मला सांग जरा नंग्या. पण आज परमेश्वराला मी प्रार्थना करेल. का करेल माहितीये तुला? त्या वेदना तुझ्या लवकर नशिबी येऊ दे, ज्या काल माझ्या नशिबी आल्या होत्या, तू आणल्या होत्या ना, तू काल माझ्या ओटीत ज्या वेदना टाकल्या होत्या ना माझ्या लेकींच्या, लवकरात लवकर त्या तुझ्या नशिबात येऊ दे. ही परमेश्वराला प्रार्थना असेल माझी, माझ्या स्वामींना असेल. लवकर याला आहे ना त्या वेदना भोगायला भाग पाड. या दमानियाबाईची आणि त्या विलास बडेची जर काल बघ, अरे तो विलास बडे ना आता तरी लवकरच तुम्हाला कळणार संविधानिकरित्या यांचा कसा बंदोबस्त होतो. अगदी चाकणपासनं सुरुवात. काल जो काही व्हिडिओ टाकला होता, कारण काल खरंच फार मनस्ताप झाला होता, खूप मनाला लागलं होतं की मी तर समाजकार्य जे आहे माझं ते अगदी प्रामाणिकपणे करते आणि समाजाची दिशा भुलवू नये किंवा माझं जे ब्रीद आहे, ब्रीद वाक्य आहे की अन्याय तेथे प्रतिकार, त्याच पद्धतीमध्ये मी माझं समाजकार्य करत असते. एका चुकीच्या माणसाचा चेहरा समाजापुढं मी आणलाय आणि समाजाने ते स्वीकारलं, समाजाला ते पटलं. तो माणूस कसा चुकीचा आहे हे मी वारंवार समाजाला सांगत होते आणि समाजाला ते पटत होतं, कारण माझं म्हणणं खरं होतं. माझी काही मीडिया नाहीये मोठी, माझं चॅनल म्हणजे काय सॅटेलाइट चॅनल नाही किंवा मल्टीमीडिया मी काय रजिस्टर केलेलं नाही, साधं यूट्यूब चॅनल आहे. परंतु मी जे बोलतेय हे खरं होतं, त्याच्यामुळं समाजामध्ये माझ्या बोलण्याला मान्यता देण्यात आली, माझं बोलणं समाजाला पटलं आणि त्यामुळं या माणसाचा जो काही समाजामध्ये याने घाट घातलेला होता, जे काही समाजामध्ये याने खोटं पेरलेलं होतं, जे काही समाजाला याने भूल थापा देऊन वेड्यात काढलं होतं, समाज याच्या वर्तुळातनं बाहेर आला. याने समाजाच्या भोवती जे खोटं चक्र तयार केलं होतं त्या खोट्या चक्राला मी संपवलं आणि समाजाच्या पुढे मी याचा खरा चेहरा आणला आणि मी जिंकले. कालचं तुम्ही जे बघितलं असेल, अगदी 100 लोक सुद्धा नव्हते उपोषण सोडायच्या वेळेस, तिथंच मी जिंकले.
ज्या वेळेला याला कळलंय याचं हे काय सातवं की आठवं उपोषण होतं म्हणतात, हे चालू झालं आणि हे उपोषण चालू झाल्यानंतर याचा जो प्रतिसाद आहे लोकांचा, हा याने बघितला की हा झिरोवर येऊन टेकलाय, 100 लोकांच्या वर लोकच येईनात, इतकं मी काय काय नाटक करतो तरी सुद्धा लोक येईनात. मग राग हा खुनशी आहे, हा स्वतः म्हणत असतो मी खुनशी नाहीये, आमची जात खुनशी नाही. अरे तू खुनशीच आहे, मुघली मराठा आहे तू, औरंगजेबची औलाद आहे तू, नाजायज औलाद. हो मी बोलणार, खूप दिवसानंतर माझा आक्रोश बाहेर येतोय. मी या भाषेत त्याला बोलली नव्हती, पण मी आता बोलणार. हो, तुझी औलाद मुघलांचीच आहे आणि म्हणून तुझ्या खुनशी वृत्तीने तू अगदी माझ्या लेकरांवर आलाय, माझ्या लेकींवर घाण घाण कॅप्शन टाकून, त्यांच्या व्हिडिओला घाण घाण गाणी लावून तू तुझ्या कार्यकर्त्यांना ते सोशल मीडियावर प्रसारित करायला लावले. काय झालं रे याच्यातनं? याच्यातनं एकच निष्पन्न झालं. आजचं थंबनेल जर तुम्ही बघितलं असेल तर यातनं एकच निष्पन्न झालं की तुझी औलाद गिधाडाची आहे. जरा नंग्या, तू गिधाड आहे, गिधाड. तुझा ना चेहरा सुद्धा गिधाडासारखाच आहे. तू मेलेला ढोर शोधतोय, तू मेलेला ढोर शोधतोय. शिकार करण्याची अवकात तुझ्यात नाही रे, शिकार करण्याची धमक तुझ्यात नाहीये. तू शोधत असतो कोण मेलेला आहे, कोण मेलेला आहे. संगीता वानखेडे मेलेला ढोर शोधत नाही, माझी औलाद गरुडाची आहे. गगन भरारीचं वेड माझ्या रक्तातच आहे रे. ए गिधाडाच्या औलादवाल्या जरा नंग्या, माझ्या रक्तात आहे ना गरुड भरारीचं, गगन भरारीचं वेड माझ्या रक्तातच आहे. आणि तुझ्यासारख्या नीच लोकांनी कितीही माझे पंख छाटण्याचा प्रयत्न केला तरी माझ्या वेगाला तू कमी करू शकत नाही. कितीही माझी चोच तोडण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा मी मेलेला ढोर खाणार नाही, कारण माझी औलाद गरुडाची आहे. लक्षात ठेव, मराठा जे आहेत ना त्यांची औलादच गरुडाची आहे. गगन भरारीचं वेड आहे ना हे त्यांच्या रक्तातच असतं रे, हे त्यांच्या रक्तातच असतं मराठ्यांच्या. तू मराठा नाहीस, तू मुघलाची औलाद आहेस, तू गिधाडाची औलाद आहेस, हो आहेस. आणि तुला तुझा चेहरा हा संगीता वानखेडेनी काय केलंय, जगासमोर आणला. तुझा खलिस्तानी, तुझ्या खलिस्तानी लोकांना जाऊन भिडलाय ना, भेटलाय ना, तू तुझं काय आहे ना, तुला काय शिजवायचं हे मी मराठ्यांपुढं मांडलं आणि मराठ्यांनी त्याला स्वीकारलं, त्यांना ते पटलं. हो, संगीताताई वानखेडे म्हणतात हे खरंच आहे, त्यांना ते पटलं.
परंतु तुझा इगो हर्ट झालाय, तुझा इगो हर्ट झालाय की तू मला संपवलं का, तू मला त्रास दिलाय ना, आता मी तुला मरायला प्रवृत्त करतो, मी तुला काय करतो, बदनाम करतो. कारण आपला देश हा पुरुष प्रधान आहे. पुरुषाला कितीही काही नाव ठेवले ना, पुरुषाने काहीही करू द्या, त्याच्यावर पांघरून पडतंय किंवा ते फार काळ नाही त्याच्याकडे कुणी बघत, ठीक आहे, तो पुरुषच आहे. परंतु स्त्रीला मात्र फार जपून पाऊल उचलावं लागतं. स्त्री म्हणजे काय तर काचेचं भांड. स्त्रियांनी मर्यादा पाळायच्या, त्यांनी दरवाजाच्या बाहेर जायचं नाही. त्यांना लक्ष्मण रेषा ही सीतामाईंच्या काळापासून आखून दिलेली आहे. ती लक्ष्मण रेषा ओलांडली की तुझ्यासारखे रावण आहेतच उभे रे आमचे लोचके तोडून खायला. परंतु ती सीतामाई होती. मी संगीता वानखेडे आहे, लक्षात ठेव. हा, तुझा बाजार उठवलाय मी. तू खूप प्रयत्न केले मला बदनाम करण्याचे, तू खूप प्रयत्न केलेत की मी थांबावं, मी आत्महत्या करावी. खूप 17 महिने झाले तू प्रयत्न करतोय, तुझे कार्यकर्ते, कार्य कुत्रे तुझे, तू पाळलेले डुकर गु खाणारे, आणि तू सुद्धा गु खाणारा डुक्करच आहे, लक्षात ठेव. तुला देवाने मनुष्य जन्म दिला, पण तू गु खाणारा, तू मेलेला ढोर खाणारा आहेस. तू शिकार करण्याची तुझ्यात मध्ये दानत नाहीये साल्या, तुझ्यात अवकात नाहीये, धमक नाहीये शिकार करण्याची. हा, तू मेलेला ढोर शोधतो. म्हणजे तुला काय वाटलं, संगीता वानखेडे ही मेलेलं ढोर आहे? अरे तिने ना तुझ्या चिंदड्या उडवल्या तिनं. तुझं खरं जे आहे ना, हा, तुझं खरं जे आहे ना ते मी समाजापुढे आणलं आणि तिथंच तुझा इगो हर्ट झाला. तुला माहिती होतं आता आज मी उपोषण सोडलं म्हटल्यावर आज तर ही पार अशी पण सुटणार आहे सुसाट, म्हणून तू काय केलं, काल माझ्या लेकींवर व्हिडिओ बनवायला लावले. अगदी ते माझ्यापर्यंत कसे पोचतील याचा प्रयत्न केला की मला फेक अकाउंट काढून माझ्या फेसबुकच्या अगदी मला याला लिंक पाठवल्यात त्याच्या. मी विचारते तुम्ही कोण आहे, तर त्याला मला कशा भाषेमध्ये उत्तर आहे माझ्याकडे सगळं ठीक आहे. काल माझा एक आई म्हणून माझा जो राग होता, माझा जो त्रागा होता, ते अगदी महाराष्ट्राने समजून घेतला. परंतु त्याचबरोबर महाराष्ट्रातली जनता किती माझ्या सोबत आहे ना हे मला आज कळले. अगदी माझा मोबाईल आज हँग होत होता, इतके मला कॉल येत होते माझ्या समर्थनासाठी, इतके मला फोन येत होते, ताई तुम्ही एकट्या नाहीत, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी स्नेहाताई गावकर यांनी फेसबुकला माझ्या समर्थनात व्हिडिओ टाकला. फेसबुकला काय हो, स्नेहाताई नेहमीच माझ्या सोबत असती, अगदी माझ्या सोबत पाठीमागं नाही तर सोबत असती माझ्या, की तू लढ, मी आहे सोबत तुझ्या. जे आमच्या दोघींचेही गुरुभाऊ होते म्हणायला हरकत नाही या क्षेत्रातले, ते आमचे पाटील दादा, कोल्हापूरचे, की जे दिवंगत आहेत आता, जे आपल्यात मध्ये नाहीयेत, याच जरांगेच्या एका कार्यकर्त्यामुळे त्यांना अटॅक आलेला आहे, नालायक नीच माणसामुळे. सुट्टी कोणालाच देणार नाही आम्ही. आणि त्याच दिलीप दादा पाटीलमुळे आम्ही दोघीही बहिणी जोडले होतो आणि खूप सपोर्ट मला स्नेहाताईने केला आतापर्यंत. अगदी अनिरुद्ध सेलार असेल, माझ्या स्नेहाताई असतील, विजय दादा असेल आमचा, आमचे सीताराम भाई असतील, अगदी सगळे. आता मला एका ताईने माझ्या फोन केला ओबीसीच्या, तिचं नाव मला आठवत नाहीये, ती ताई असेल माझी. असंख्य भाऊ आहेत माझे, असंख्य भाऊ जे मला जोडलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलंय की ताई अगदी बरोबर दादा, माझे जे भीमवाले भाऊ तर मला इतके जोडलेले आहेत, तुम्हाला काय सांगायचं. ओबीसी वाले असतील, कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे लोक मला जोडलेले आहेत. आणि त्यांनी मला दिवसभर एकच सांगताय, एकटी समजायचं नाही, आमची वाघीण खचणारी नाही. मान्य आहे. ज्या ज्या वेळेला त्या लोकांना मी त्या लिंक टाकल्या ना, त्या त्या वेळेला त्या लोकांनी, माझा अंकेश असेल, अगदी माझा मानसपुत्र आहे, असे माझे मुलं असतील, माझा सुनील असेल नाशिकचा, माझं लेकरू अक्षरशः झोपलं नसेल रात्रभर, इतके म्हणजे मी हे प्रेमाचे नाते जोडलेत आणि इतकी काळजी करणारी माणसं आहेत ना माझी, की अरे कुठलाही कॅमेरा माझ्यावर नाहीये, दिखाव्यासाठी ही माणसं माझ्यासोबत जोडली नाही, जशी तुझ्यासोबत दिखाव्यासाठी जोडलेली आहे, कारण कॅमेरा फोकस दिसलं पाहिजेत ना कुठेतरी आमचं तोंड. पण माझ्यासोबत जोडणारी माणसं आहेत ना, ती धर्माची माणसं आहेत. माझ्या धर्माची माणसं माझ्यासोबत जोडलेली आहेत. माझ्या असंख्य ताई असतील, असंख्य माझ्या ताई असतील ज्या माझ्यासोबत जोडलेल्या आहेत. खूप प्रेमाने, खूप प्रेमाने माझी विचारपूस करत होत्या दिवसभर. ज्यांच्याकडे माझ्या लेकींचे नंबर आहेत त्यांना फोन करून, अगदी ज्यांच्याकडे माझे नंबर आहेत ते मला फोन करून, अगदी मी जर फोन रिसीव्ह केला नाही तर मला अगदी व्हॉट्सअपला मेसेज केला, फेसबुकला मेसेज केला, इंस्टाग्रामला मेसेज, जिथं त्यांना मला दिसेल की बाबा कुठंतरी ताई उत्तर येईल, तिथे मला मेसेज करून मला सांगत होते, एकटी समजू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खरं सांगू का, हो मी आजही माझ्या मुद्द्यावर ठाम आहे की पोलीस यंत्रणा ढिसाळ आहे महाराष्ट्रातली. हो, पोलीस यंत्रणा ही ढिसाळ कारभार चालू आहे पोलीस यंत्रणेचा. आणि या अगदी धन्यवाद दादा, बडे दादा, खूप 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 धन्यवाद सर्वांचे की तुम्ही लोक मला खरंच, तुम्ही लोकांच्या, तुमच्या लोकांच्या, तुमची जी साथ आहे ना मला आणि तुमच्या लोकांचं जे बळ असतं ना मला, ते मला कधीच खचू देत नाहीये. हेही तेवढंच खरं आहे. फार कालपासून काही लोकांना उकळ्या फुटल्या होत्या की आता येणं म्हणजे वाट बघत होते कधी एकदा बातमी येते मेल्याची, अशी वाट बघून होते हो. काही लोक असेही आहेत माझे की ते माझ्याही कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि माझ्या विरोधकांच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. ते एवढ्यासाठी फक्त, ते फक्त एवढ्यासाठी की काय तिकडं शिस्त आहे ते मला सांगण्यासाठी की ताई असं असं चालू आहे. त्या लोकांनी सांगितलं ताई काय आनंद चालू आहे तिकडं, तुमच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते म्हणतात आपण जिंकलोय. अरे वा, एका आईच्या डोळ्यात तुम्ही अश्रू आणले, तिच्या लेकीबद्दल घाण बोललेत आणि तुम्ही म्हणताय आम्ही जिंकलोय. कुठली जात रे तुमची ही?
अरे तो रावण आहे ना, तो पण लाजत असेल की मला आहे ना 10 तोंड होते, तुम्हाला किती आहेत रे या कलियुगात मध्ये. किती नीचपणाचा कळस गाठलाय रे तू. अरे तुला पण लेकी आहेत. मला सांग, कुठल्या आतापर्यंत बीजेपीचा असेल किंवा हिंदुत्ववादी कार्य करत असणारा असेल, तुझा विरोधक कुठलाही असू दे, कुठला तुझा विरोधक आहे की त्यांनी तुझ्या लेकींचे फोटो वापरले? मला सांग जरा नंग्या. पण आज परमेश्वराला मी प्रार्थना करेल. का करेल माहितीये तुला? त्या वेदना तुझ्या लवकर नशिबी येऊ दे ज्या काल माझ्या नशिबी आल्या होत्या, तू आणल्या होत्या ना, तू काल माझ्या ओटीत ज्या वेदना टाकल्या होत्या ना माझ्या लेकींच्या, लवकरात लवकर त्या तुझ्या नशिबात येऊ दे. ही परमेश्वराला प्रार्थना असेल माझी, माझ्या स्वामींना असेल. लवकर याला आहे ना त्या वेदना भोगायला भाग पाड. याला कळेल, एका लेकराचं ज्या वेळेला असं करतायत ना मुलींचं, त्यावेळेला काळीज किती चिरलं जातंय. इतक्या घाण शब्दात मध्ये माझ्या लेकींचा उल्लेख कित्येक दिवसापासून करताय रे तुम्ही, पण तुम्ही मध्यंतरी बंद केला होता, काल पुन्हा तुम्ही लोकांनी चालू केला. कशामुळं? तर तुझं आरक्षण जे आहे ना ते फसलंय. तुझा चेहरा आता पूर्णपणे ओपन झाला. ज्या पद्धतीत मध्ये काल धसांना तू हा पुढचं बोला, हा पुढचं बोला, हा काय तुला एवढी घाई झाली होती रे? काय तुला घाई झाली होती एवढी गॅलक्सीला जायची? आणि मला एक सांगा, धसानी जे लेटर बनवून आणलं, ASS दादा, अगदी मला माफ करा, परंतु माझ्या लेकींवर ज्या वेळेला असे काही होत आहे ना त्यावेळेला माझा राग अनावर होतो आणि मला नाही सहन होते दादा, नाही सहन होते मला की ठीक आहे रे, तुम्ही मला ट्रोल करताय, मला एवढं गलिच्छ भाषेत बोलताय, मी समजू शकते, कारण शेवटी संस्कारांचा भाग आहे, तुमचे संस्कारच ते आहेत. ठीक आहे, मला जर तुम्ही गाणं बोलता ना तर मी पण त्या जरांग्याच्या मुलींचे फोटो घेऊन काही करू शकते ना, पण माझे संस्कार ते नाहीत. मी त्याच्या लेकींना कधीच मध्ये आणणार नाही, कधीच आणणार नाही, त्याच्या बायकोला मी कधीच मध्ये आणणार नाही. हा, ते त्याचे संस्कार आहेत दलिंद्र्याचे, बरं का. परंतु तुला आहे ना, तुला भोग इथंच आहे. हे कलियुग आहे, लक्षात ठेव, हे कलियुग आहे. आणि ज्या वेळेला तुझ्यावर ही वेळ येईल ना त्यावेळेला मला लोक सांगतील, आणि हो त्यावेळेला मला समाधान लाभेल, कारण तू माझ्या लेकींवर आहे ना जे करायला लावलं का तुझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या लेकींच्या फोटो घेऊन जे काय तुला नाही रे माफी नाही, तो वर आहे. जे माझ्या रक्ताचे अश्रू मी रडले ना काल रात्रीपासून, त्याचा बदला तो देव घेणार. कारण मी निस्वार्थपणे माझं काम करते, मी माझ्या याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाहीये, मी निर्मळ भावनेने काम करते. फक्त माझा समाज तू जो भरकटवला होता ना त्या समाजाला जाग करण्याचं काम मी केलं. माझ्या समाजाला धर्मापासून जे दूर नेण्याचं काम तू केलंय ना त्या समाजाला पुन्हा धर्माशी जोडण्याचं काम मी केलंय की आपला धर्म कुठला आहे.
आपला धर्म कुठला आहे आणि तो धर्म सोडायचा नाही. कारण काय झालं, बटेंगे तो कटेंगे भी और खतम भी होंगे. लांबचा नाही विषय, उद्धव ठाकरे बघा, लांबचा नाही विषय तो शरद पवार बघा, संपलेत, लांबचा नाही विषय. काँग्रेस बघा, संपली का? धर्माविरोधात जी जी लोक कुबांडर असतील ना त्यांना संपावं लागेल. हे रामायण आणि महाभारत सांगते, हे रामायण आणि महाभारत सांगतंय, आमची भगवद्गीता सांगते, आमची ज्ञानेश्वरी सांगते, माझ्या ज्ञानेश्वर माऊलींची. धर्माच्या विरोधात जाल ना संपावं लागेल. अरे तू किती विकृत बुद्धीचा माणूस आहे रे, किती विकृत बुद्धीचा. मला सांगा, नामदेव शास्त्री काय बोललेत वाईट? काय वाईट बोलले भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री? मला सांगा काय वाईट बोललेत नामदेव शास्त्री? काय? अरे धर्माच्या ज्यांच्या पूर्वजांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली त्या घराण्यात त्यांचा जन्म झालेला आहे. भगवान बाबांचे वंशज आहेत ते. त्यांना कुठला वसा आणि वारसा लाभलेला आहे. आपली अवकात नाहीये त्यांच्या पायाची धूळ होण्याची. आज त्यांनी काय केलंय? संतांचं काम काय आहे? ज्या ज्या वेळेला चुकीच्या गोष्टी घडतील त्या त्या वेळेला त्यांचं खंडन करायचं, हे संतांचं काम आहे. हो, ज्या ज्या वेळेला चुकीच्या गोष्टी घडतील त्या त्या वेळेला चुकीच्या गोष्टींचं खंडन करणं हे संतांचं काम आहे. काय केलं, काय केलं आज? अरे जरा नंग्या तुझ्या कार्यकर्त्यांनी नामदेव शास्त्रींवर इतक्या घाण घाण त्यांचे फोटो तुम्ही एडिट केले. कुठं चालली तुमची बुद्धी रे? काय बोललेत ते? काय बोललेत मला सांगा, वाईट काय बोलले? की खंडण्या गोळ्या करून जगणारे धनंजय मुंडे तरी नाहीयेत का? तर धनंजय मुंडे लहानाचे मोठं त्यांच्या समोर झालेत, त्या घराण्याशी त्यांचे फार नजदीक संबंध असतील. हो, कारण ते संत आहेत, त्या समाजाचं ते संतांचं नेतृत्व करतायत. हो, बिलकुलच करतायत. त्यावेळेला साहजिक आहे राजकीय त्या राजकारणी घराण्याशी त्यांचे संबंध असणार आहे, ते लहानपणापासून त्यांना बघतायत आणि जे खरं आहे ते त्यांनी मांडलंय की जे मारेकरी आहेत. मी स्वतः सुद्धा बोलले होते की का बरं त्यांची मानसिकता अशी झाली, तुम्ही विचार केलाय का? अगोदरच्या दिवशी त्यांना पळू पळू मारलं होतं, हे तर मी पण मांडलेलं आहे ना. खरं आहे ना, पचवायची शक्ती ठेवा रे, खरं पचवण्याची शक्ती ठेवा आणि खरं मान्य करण्याची पण काहीतरी. अरे वा, या देशाला संविधान आहे, मी वारंवार सांगते, हुकुमशाही नाही. जरा नंग्या, तुझा बाप जो आहे ना औरंगजेब, त्याची होती मुघलशाही, ती मुघलशाही पण नाही, कुतुबशाही पण नाही, काय आहे आता? लोकशाही. त्यामुळं लोकशाहीमध्ये लोकशाहीप्रमाणेच होणार, संविधानाप्रमाणेच होणार. तुम्ही लोक सांगसाल याच्यावर करा, ती दमानिया म्हणते यावर करा, ए बाई तुला अक्कल आहे का? हा, ती तुपती म्हणते ए अक्कल आहे का तुला फाळके, अक्कल आहे? तुम्ही बायका काय लावलंय ते तुम्ही?
नाही होणार आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे. काही आणता थुतुरमुतुर उचलून आणि हे धरा पुरावे. अरे त्याला बेसच नाहीये, काही काही बेसच नाहीये. काही आणायचं सोशल मीडियावरच उचलून आणि चालली त्या अजितदादा. अरे ते उपमुख्यमंत्री आहेत, कुठल्या पण पोस्ट जमा करती आणि बघा बघा या पोस्ट. अगं इथं बाकीच्या दिसत नाही का महिलांना किती खालच्या भाषेत किती हिचा आकांत तांडव. या दमानिया बाईची आणि त्या विलास बडेची जर काल बघ, अरे तो विलास बडे ना आता तरी पत्रकारितेमध्ये ना मला असं वाटतं निष्पक्ष किंवा जर धमक असेल कुणामध्ये प्रश्न विचारण्याची खऱ्या खऱ्या भूमिकेवर, तर मला असं वाटतं विलास बडे कुठंतरी थोडासा मोडेल. बाकी सगळे पत्रकार विकले गेलेले आहेत, कुणामध्येही ती धमक नाही. आणि खरं मांडलं त्यांनी, खरं त्यांनी बोललं की पुरावे द्या, ही बाई काय हिने आकांत तांडव केला काय, हे विलास, ए विलास, विलास बडे तू मला कसं काय बोलू शकतो, कोण ग बाई तू? शेवटी ते सूत्रसंचालन करतात कुठल्या तरी पक्षाचं. मला खरंच माफ करा सगळ्यांनी, मिसाळ दादा असतील, सर्वच माझे भाऊ असतील, सगळ्यांनी मला माफ करा. कालच्या माझ्या त्या स्टेटमेंटमुळे खूप त्रास झालाय, माझे जे सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना खूप त्रास झालाय, त्याच्यामुळं माझी फार विनंती आहे सगळ्यांना की मला खरंच माफ करा. कारण आज दिवसभर मला तुम्ही फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे जे काय तुमचं समर्थन मला दाखवलं की ताई तुम्ही एकट्या नाहीयेत, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, तुम्ही हाक द्या. हे सगळे भाऊ अक्षरशः कितीतरी जण ज्यांना माहिती आहे मी कुठं राहते ते कितीतरी जण मला भेटायला आले. खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार की तुम्ही लोक माझ्यावर इतकं प्रेम करताय. खूप मिळवलं मी. मला तुम्ही लोक बोलत होते ताई तुम्ही एक भाऊ गमावला, पण खूप सारे भाऊ तुमच्या पाठीमागे आहेत, एकटं कधीच समजू नका. आणि आज त्याची म्हणजे अनुभूती मला आली. आज दिवसभर मला ज्या भावा बहिणींनी म्हणजे संपर्क केला आणि जी सहानुभूती मला त्यांनी दाखवली ना, खरं सांगते तुम्हाला ती शब्दात वर्तवता येणार नाही. एक तर दादा जे आहेत ना आमचे सीतारामबाई म्हणून, अक्षरशः त्यांचा भाऊ हॉस्पिटलमध्ये आहे ऍडमिट, तरी सुद्धा भाईंनी मला 2-3 वेळा फोन केलाय, ताई टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही आहोत. माझे विजय दादा असतील, 2-3 वेळा मला फोन केला, ताई आम्ही आहोत, टेन्शन घ्यायचं नाही. कितीतरी माझ्या असंख्य ताई, मला खरंच नावं घेता येणार नाही, एवढे माझे भाऊ आहेत की ज्यांनी खूप खूप समर्थन मला दिलंय आणि दिवसभर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. बघा हे बोलतायत ताई तुम्हाला परत अस्वस्थ बघून खूप चांगले वाटते, परत स्वस्थ बघून खूप चांगलं वाटतंय. खूप खूप धन्यवाद दादा की तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी पुन्हा स्वस्थ झाली आहे. पुन्हा म्हणजे तुम्ही लोकांनी मला उभं केलंय. मी ठरवलं होतं की मला जे आता करायचं आहे, मी काल हो मी बोललेच, कारण ज्या व्यक्तीला आपण समर्थन करतो किंवा आपण कुठेतरी थोडंसं फुलना फुलाची पाकळी आपण त्यांच्यासाठी केलेली असते, त्यावेळेला मला असं वाटतं ना की जंगलाला आग लागलेली आहे आणि मी जर विझवण्याचं काम करते तर किमान माझं नाव त्या इतिहासामध्ये यावं की विझवण्यामध्ये ही होती, माझ्यामुळं विझली नाही पण मी प्रयत्न केलाय थोडासा, विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव यावं आणि त्याची कुठेतरी दखल घेतली जावी. त्याच पद्धतीमध्ये महायुतीच्या वेळे मी थोडासा त्यांचा प्रचार प्रसार मी नाही म्हणत खूप केला, पण मी थोडासा केलाय. मग त्याचं मला थोडंसं तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे होतं ना. आणि त्याचं ठीक आहे, त्यांनी माझ्या पोचलं जिथं पोचायचं होतं, त्यांची सुद्धा लोक भेटायला आली होती मला, आणि खरंच त्यांचे सुद्धा खूप खूप आभार, जे तुम्ही मला समर्थन दिलं किंवा जो तुम्ही मला एक सपोर्ट दर्शवला आणि जी काय मला तुम्ही मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच मला जे मगाशी एका दादांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की ताई काम थांबवायचं नाही तर जोमाने चालू करायचं, आम्हाला पटणार नाही. अगदी मी सांगते ना की खूप सारे, मी एवढी मोठी आहे हे मला म्हणजे मला मोठं व्हायचंच नाही, मी सर्वसामान्यच आहे, परंतु एवढी मोठी मोठी माणसं माझी दखल घेत आहेत, एवढे मोठे मोठे नेते माझे व्हिडिओ बघतायत हे मला आज कळलं. ज्या वेळेला लोक मला येऊन भेटतायत, मला फोन लावून देतायत, मला तिकडचे लोक सुद्धा फोनवर सांगतायत की ताई आम्ही आहोत, निवडून आलेले लोक सुद्धा आम्ही आहोत ना, तुम्ही का काळजी करताय? आमच्या बहिणीने जर त्यावेळेला ढाल बनून आमच्यासाठी लढली तर आम्ही नाही का काहीच करू शकणार आहे? आणि खरंच तुमच्या सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी मला फोनद्वारे सुद्धा समर्थन दिलं किंवा जे काय माझं मानसिक खच्चीकरण झालं होतं ते तुम्ही कुठंतरी पुन्हा पूर्वपदावर आणलं म्हणायला हरकत नाहीये, तर त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. खचणारी संगीता वानखेडे नाही. कारण काय झालं माहितीये का, हे मीच लोकांना सांगते की पडलेल्या घराच्या भिंतीच्या विटा सुद्धा लोक ठेवत नाही, जे की माझं करायला सुरुवात केलं होती. रात्रीपासून काय काही लोकांना उकळ्या फुटत होत्या, अरे बापरे, अरे विषय माझ्या लेकींचा होता, कितीही क्रूर असू दे पण तुम्ही लाईन टाकायला पाहिजे होती, ते काय असेल ना विरोध आमचा जाऊ दे, पण तिच्या लेकींवर बोललेत ना त्यांचा निषेध, पण नाही तुम्ही म्हणजे पार्ट्या करायचं ठरवलं होतं की या आता जमणारच आहोत आपण, पार्टी करू आता. माझी सकाळपासून काहीच पोस्ट नाही, माझी एक लाईन नाही कशाला, खुश तुम्ही लोक, अगदी आनंद तुमचा कुठं मावत नव्हता. किती खतरनाक ना लोक, फार भयंकर आहे. आणि साहजिक आहे, माझ्यासारखी बाई जर खचू शकते तर विचार करा तुम्ही जगातमध्ये किती महिला आहेत की ज्यांच्यामध्ये एवढी हिंमत नाहीये, ज्या मांडू शकत नाहीये, कुणाला सांगू शकत नाही, त्या किती गुदमरून मरत असतील, विचार करा किती गुदमरून दररोज मरत असतील. परंतु आता नाही, आता आहे ना 10 पटीने आणखी काम होणार आणि लवकरच तुम्हाला कळणार संविधानिकरित्या यांचा कसा बंदोबस्त होतो. अगदी चाकणपासनं सुरुवात त्याची होणार संविधानिकरित्या. लक्षात घ्या, जो छळ माझा केला ना तुम्ही लोकांनी सगळ्यांनीच, जरांगेचे कार्यकर्ते, कुणाचे कार्यकर्ते, कुणाचे कार्यकुत्रे, सगळ्यांचा हिशोब होणार आणि तोही संविधानिकरित्या झालेला आहे. दुपारपासून सुरुवात झालेली आहे, अगदी अगदीच झालेली आहे. परंतु ते मिशन पूर्ण होईपर्यंत आता त्या मिशन बद्दल मी बोलणार नाही. लवकरच तुम्हाला आणखी एक खबर देणार आहे, त्यावेळेला सगळ्यांनी मला सपोर्ट करण्यासाठी Mumbai ला यायचं आहे, नक्कीच लवकरच.